काय चाललं साहेब? झाला का नाश्ता पाणी? माझा झाला. काय शेवाय का काय आणून दिल त्यांनी, करून दिल ते कुणा. आणि मी जागेवर हालतच नाही, मी काय बघत बी नाही. मोर आणून दिलेलं खायचं.
आहे ना, काय केलं? घाम कसला आलाय, उकडतंय ते.
लय उकडते यार, टिपकन दळायला लागली अंग.
तवा ठेवला इकडं, चपात्या करायच्या. नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर आम्ही करणार आहे आज चपात्या. दोन चार चपात्याच्या आईनं कणिक तिंबून ठेवली या. चिकनचं ताट कुठे? टोपल्यात चिरगुड हे कागद टाकाय पाहिजे.
बारावी कागद तुझी ते हे घेऊन होते.
नाही, तसला पेपरचा कागद. तर भाऊचं काय चाललंय? भाऊचं झाला का नाश्ता पाणी?
झाला ते नाश्ता पाणी, चहा पाणी, टोस्ट खाल्ले चहा.
राहू दे, मी करते हे लाट.
भाऊ म्हणलं तर काल भजे करा, आता आज भज करायचे तर काय? होय भाऊ?
हा.
भजे करायचे तर आज.
भजे एखादी सण असते तर खा वाटतं. आणि किती खातो? चार नाही तर पाच.
तुमच्याकडे आहे का म्हणा पाऊस पाणी?
पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे उघडला आता, 2-4 दिवस झाले.
उद्या आंबा आणावं लागतील हवा, आंबा झालं की आता दोन तीन तरी देवाला दोन चार तरी, नाहीतर आणा अर्धा किलो एकात आपण, नाहीतर मग केशर आंबा आणावे.
मग कसलं बी आणू.
आहे तो आंबा आणलेला.
पूजा पुरतं.
एकही आंबाट लागला नाही. समजलं का घरी?
चांगलं आंबा होतं ते, गऱ्याचंच आंबा होतं, दिलेलं होतं.
कोणी दिलेलं होतं त्यांनी?
त्या ढवळाच्या ह्याने, त्या नंदाबाबीच्या पोरीने दिलतं, मग परत त्या अण्णा मधने शेतने त्यांनी दिलतं, परत म्हणलं तर अजून दोन तीन ठिकाणं दिलतं, त्या बावड्यावरून दिलतं.
लय का लय गोड होतं.
लय आंबा चांगलं होतं.
त्याने ती ह्याने दिली नाही ती काय का बाजारवाडीचे काय नाव वाटतं?
समाधान दिलं की.
दिलं का?
समाधानने बी दिलं की 10-12 आंबा, केशर आंबा होते त्यांच्यात.
समजा ना का आंबा चांगलं गोल लागले.
तर वड पुजायला आणावं लागतं 2-3.
वड पुजायला.
समाजाचं असते ना की.
विचार.
आता कुठलं त्यांच्यात?
लाह्याची पुडी.
कसले लाह्या?
ते हे.
लाह्या आता असते, ह्याला असते ते नागपंचमीला.
असते ते नाही, काय काय ध्यान दे नाही.
नागोबा नरसोबा नागपंचमीला असतो, आता असतोय.
उद्या काय मग हळद कुकून.
सुरवेच्या काढायला लागते ते उद्या.
हां.
नागपंचमीला लागते ते, आणि आमच्या आई म्हणते आताच लागते ते लाह्या.
ध्यान नाही बघ. ते तापतोय तवा बरी करत.
पावरले हे का तवाच हलका झालाय कोणास ठाऊक.
नाही, तवा हाय की अजून पण. चपाती भाजून पुन्हा लाटते ती बघ.
अरे हो.
शेतगहू त्या माणसानं या ढवळा ह्याच्या पिंपळण्याच्या त्या मावशीने एका पायलीभर दिले ते शेतगहू, घरचं गहू हा.
हो बया, शेतगहू पाहिली बर दिलं.
घरचं झालेलं होतं त्यांना.
बघते ते.
हे किती पीठ राहिले का आता? हे पीठ राहिलं.
आपण पीठ लय यायचे अरे.
आणायला दळून झाल्यावर, आताच नको मग.
नको, तो ज्वारी पिठाचं तर का नाही खाल्ला का तसा डबा आहे अजून ते. अहो, मकच अजून आदली आपलं शिरीक साखर गव्हाचं.
नाही, एवढं नाही, मकच थोडं आहे.
हो, किती आहे कोणाचं आणि तो ते पिशवीत गव्हाचं बी लय आहे आत. गळणे नाही, ते सरत नाही रे. त्याच्या एवढी एवढी केली की उद्या का हो एक नाही तर दोन.
हा, किती भाकर अर्धे अर्धे सुद्धा एका.
वरचा चाना सुना असतो खायला, त्याच्यामुळे भाकरीचं पीठ काय लय लागत नाही.
हा.
ही पण चपात्या चांगल्या होत्या त्याच्यात.
होय, चपाती चांगली होती त्या गव्हाची.
मी म्हणलं कुरडवाला येत येत म्हणलं तर कोरडून ती आणतील. काय म्हणते ती बाबा डाव ढोकळा का काय?
ढोकळा बाई.
हा.
ते कोरडूत नाही, ह्याच्यात नाही मिळत, कुर्डवाडीहून आणावं लागतंय. तसलं स्वीट होम मध्ये मिळत.
काढ चपाती आली तेव्हाच भाजायचं बघ. हो.
स्वीट होम मध्ये मिळत ते.
हां. काढ आधी ते. ते डाग पडते तवाच रे.
तवाच पडते डाग.
वडापाव गेला तर किती करता परवा. अगं इथं डबलच भाव आहे.
मोठं असते ते की वडापाव.
खूप दिवसांनी परवडते.
काल थालपीठच केलं तर तेवढं.
हा, काय नाही भाकर केली नाही काय नाही.
आज ये म्हणलं धपाटी कर म्हणलं नवरा.
काय करायचं भाकर.
तिला म्हणले गिरी नाही कुठं नाही.
कोथमीरच नाही त्या बाजारात पावसाने आता.
मिरची जिरी मोहरीची.
आता लय दिवस झालं मंडायलाच नाही. थोड्या कोथमीर पाव किलो मिरच्या, वांगे आणि बटाटे बी नसते, बटाटे बी नसतील का आहे ती?
कालवण होते.
काय नाही आता लेन झालं झालं.
संपलं असेल आता, लय दिवस झालं नाही.
वा.
डाळीचंच कालवण चालू.
बटाटे नाही, टमाटे नाही, वांगे नाही.
टमाटे तर लय माहित, पण टमाटे 200 रुपये किलो आहे ती.
200 रुपये
किलो, 40 रुपये पाव किलो.
वा, बाया बोलते त्या बाहेर.
अरे
लय महाग आहे ना.
नका टमाटेवाल्याचं नका साधलं नाही.
टमाटर लय महाग आहे.
देवकरण काय केलंय?
काय माहिती कोण जाते तिकडं तर.
राजीबाई तर जात जा केलं का दूध दही देती.
म्हणले लावून दे जा कवा तरी निघाले.
दही चटणी गोड लागते ना जवसाची.
जवसाचीच राहिली, साधी चटणी नाही काढायची चपाती.
तुला दापीची पुडी लागली तर तिथं हाय केलं का चिरत? मी काय गोळ्याच वडतो आली तर.
चपाती चिटकली खाली जरा, हेच झाली, तुटलीच.
राहू दे, टाक, काय नाही त्याला काय नाही.
झाले किती?
हाय.
पाच चपात्या झाल्या तर बास होते ते. झाल्या आमच्या चपात्या ते आता. हे बघ, एवढ्या केल्या की बास होते ते पाच चपात्या, पाच ते सहा.
बस कशात करतो?
तव्यातच करायचं आता.
करतो कर.
भाकर नको ना करायला?
योग योग ही ठेवते.
होय, भाकर नको ना?
हां, नको काय नको, ही तरी घेतलं जोरच आहे.
भाकरीचा तर घासच खा वाटत नाही. काय यायला.
कधी काढायची चपाती करपायला लागते.
आणि भावाला तर पहिले मकाची भाकर किती लागायची खायला.
बघ की.
हे डबे आहे का नाही, हे डबा हे करून ह्यात पीठ करायचं लावायलाच पिठीने, तसंच डबा ठेवायचं, कॅरीबॅगमध्ये पीठच ठेवायचं नाही, असं करायचं.
ही डबा ही आहे की सामान.
त्याच्यातच पीठ राहून द्यायचं कसं. आता बघू कोणाच्याला करू.
हो, सामान आहे की राहणार तर काय होतं त्याला कागदाच्या ह्याच्यात.
आणि त्यात माती ही बसती कडेला.
नाही, मग ते ह्याच्यात ठेवत असते.
त्या डब्यातच पिठी लावाय करायची.
थोडा चांगलं उचललं का बघा.
त्याला आता कढई कुठं गुतलेली आहे.
हो.
माझ्या पावलं म्हणजे
ती परत गेली इकडे.
मोठं मोठं सोड.
कोणची परत?
परत ही चपाती टाकते खाली, मी त्याच्यावर भज करायला ते.
मोठं मोठंच कर, मऊ राहते ते.
असं काय ते.
किती एवढं पीठ आहे थोडं, तेवढंच करायचंय.
अगं चांगली चपाती की मोठी.
ते तुटलेली आहे चपाती जरा. ते भाऊ म्हणलं होतं काल भजी कर, मग आता हो का करायचे ते. बटाटा असं तरी टाकलं असतं ह्यात, बटाटा नाही म्हणलं.
बटाट नाही आता.
सोड जरा मोठे.
काय बघा.
मोठं तव्यात नसतं तर थोडा घेतलंय, त्याला कढईत लागतं मोठं.
मोठं असं एवढं मऊ लागतं.
हाय बघा चांगलं ग मग. हा आता कर थोडस.
आईला वाटतं उतरते चला.
बघा की काय तर हाय ते ते काय तो का तोंड ते तोंड झालं, ते मोठं मोठं झालं ते.
आयो.
कांदा काय त्याने बी अर्धी पिशवी आणली, त्याला दपटूनच ठेवलं मी ते पसरून ठेवायला जागाच नाही तर काय काय.
मोठं कांदा झालं.
हाय का अजून त्या डब्यात?
भज्याला ह्याला नाही मोठं कांदा करून द्या. आयो.
नाही गेलं मळ्यात आणखी काय करावं
सारवावं तर अजून पाऊस फिस येतो का काय पण म्हणतो.
बघायला दिले.
घर तर बी हालायची येत नाही, ह्या हालत बी नाही तर गेलं बारून घेतली त्यांच्या जागा तसंच.
ह्याच्यात काढू काय?
होय, काढते गेलं.
झालं भजी एकाच घाण्यात झालं.
मग तुम्ही नाही केलं म्हणजे काय करावं?
बटाट्याचे भजी मऊ होते तुम्हाला.
हो, बटाटे नाही.
बटाटे वांग थोडं आणा पाहिजे, कोथिंबीर लय आणावं तर खराब होते.
वा.
हो का, हे भजी आमचं एकाच घाण्यात तयार झालं भजी सगळं.
आता ही तेल कशात काढतो आता?
हे पण डब्यात काढायचं.
कसं काढतो आता?
ते पळपुट घेऊन ठेवते का?
दोन.
वरचं का तिंबलं होतं काय?
हा.
म्हणजे पिठे होतं का तिंबलं होतं?
वा, एका गाण्याचं तुमचं फक्त.
मला बी त्या भाज्यानं नाही ती पोटात बिघडले, जुलाब लागले होते.
मला उद्या कशाने काय पाव आहे रे, तरी बरोबर काळ भागात झालं.
हे थोडं पीठ राहिले, टाकतो बेसन पोळी करून हे.
टाक. लय काळं झालं भजे. तावा चिमडी झालं.
जाऊ दे का?
राहू दे त्याच्यात जाऊन, ह्यात ना त्यात कशाला ठेवू की त्याच्यावरच राहू दे.
नाही, जकायला होती की परत.
थोडं पीठ राहिले, हे बेसन पोळी करतो हे.
धुवायचं काय पळपुट घेऊन?
हो, खांगाची की आता. त्याने चावानं ते बसून खाल्लं.
त्याला खराब पिते.
ह्याची केली बेसन पोळी एक राहिलेली.
तांब्या पाण्यात आहे तुझा.
तांब्या दे तांब्या. प्यायचं पाणी होतं हे.
हं. पापड होते ते. वरण कशात काढू? डबा डब्यात नाही हवायसारखं वाटतं बस पाहिजे.
झालं बघा, चपात्या झाल्या, बेसन पोळी झाली.
थांब जरा बघाय, गडबड करत जाऊ नको, मी करतो, थांब जरा.
बरं.
खाल्लं भाऊनं भजे, सगळं झालं. चला म्हणा भाऊ, करा म्हणा जेवण, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू म्हणा अजून.
करा करा देव न करा, नाही टाइम झाला जेवायचा. खारं वरण चपाती भजे.
वर ठेवतो का फळी?
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्याला, बाय. झालं आमच्या चपात्या भजी झालं, पेशन पोळी झाले. चला मग बाय.